नमस्कार, संस्कृती चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की तेहतीस कोटी देव कोणते. चला तर पाहूयात. बहुतेक लोकांना तेहतीस कोटीचा अर्थ तेहतीस करोड असाच वाटत असतो, पण येथे कोटी शब्दाची टी पहिली वेलांटी आहे. मुळात संस्कृतमधील कोटी या शब्दाचा अर्थ करोड नसून प्रकार असा आहे. म्हणजेच तेहतीस कोटी देव नसून तर तेहतीस प्रकारचे देव असा होतो. खरे संशोधन असे केले गेले आहे की ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी तेहतीस प्रकारच्या देवांना कार्यभार सोपवले आहेत. ते त्यांच्यात आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, एक इंद्र आणि एक प्रजापती असे पाच स्तर आहेत. या सर्वांनाच मिळून तेहतीस कोटी देव असे म्हणतात. धन्यवाद. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.